ॲज अ हार्टच्या ट्रीटमेंटमध्ये time is money, golden hour खूप महत्त्वाचा आहे. अशामध्ये थोडं सी पी आर आणि शॉक दिल्यानंतर थोडंसं पेशंटचं हृदय चालू झालं. त्यामध्ये ॲडिक्शन्स, स्मोकिंग, अल्कोहोल, सात गोष्टी तुम्ही जरा आपल्या आयुष्यामध्ये कमी वयातच आपण अवलंबल्या तर भविष्यामध्ये Heartattack होऊ नये.
हां. Arogyasutra या प- या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
येस.
तर अ, आज आपण हार्ट आणि ह्या हार्टच्या केअरच्या बाबतीमध्ये काही अ, गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर अ, करूया त्याची सुरुवात.
Yes, sure.
तुमचं एक्सपर्ट ओपिनियन काय काय असेल ते सगळे आमच्यासोबत नक्की शेअर करा. ठीक आहे, ओके.
नक्की.
तर अ, पहिला प्रश्न असा आहे की what motivated you to be doctor? तुम्हाला डॉक्टर होण्यासाठी कशाने प्रोत्साहन केलं, थोडं सांगू शकाल?
हो, अतिशय अ, छान प्रश्न आहे. ॲक्च्युली मी शाळेत असेल आठवी नववीमध्ये तर खेळता खेळता मी पडलो होतो आणि माझा हात फ्रॅक्चर झाला होता आणि तुम्हाला अजून आठवते, माझा हात असा वेडावाकडा दिसत होता.
हां. हां.
तर at that time I was in lot of pain, दुखत होतं, एक भीती होती आपला हात व्यवस्थित होतोय का नाही.
हां.
तर त्यावेळेला मी एक ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे गेलो, तर त्या डॉक्टरांनी इतकं मला समजून माझी जी भीती होती ती माझी शांत केली किंवा जो माझा हात होता तो पेन रिलीफ दिला आणि एकंदरीत माझा एक कालांतरानंतर एक तीन आठवड्यामध्ये हात व्यवस्थित झाला. सो मला ते एक चांगलं वाटलं की as a doctor you can help people.
हां.
तुम्ही पेशंटचं जे पेन आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना पेनमधनं बाहेर काढू शकता आणि तुम्ही पे पेशंटचे जे वरीज आहेत किंवा पुढं काय होईल, कसं होईल, त्या वरीजमध्ये तुम्ही बाहेर काढू शकता पेशंटला. सो that motivated मी की आपण पण असं काही डॉक्टर झालं पाहिजे जेणेकरून पेशंटला जे वेदना आहेत किंवा त्यांचे जे शंका आहेत त्याचं आपण निरसन करू शकतो. ओके.
अच्छा, अ, हे हा इन्सिडेंट तुमच्या लाईफमध्ये झाला आणि त्याच्यामुळे तुम्ही डॉक्टर होण्याकडे वळाला, हे हे म्हणजे खू- हा खूप पर्सनल टच आहे या इंडस्ट्रीला.
Yes yes yes.
तर अजून एक सांगू शकाल की तुमच्या स्पेशलायझेशन म्हणजे म्हणजे कार्डिओलॉजी या स्पेशलायझेशनमध्ये ट्रीटमेंट देताना तुम्हाला काय काय चॅलेंजेस येतात, त्याच्याबद्दल काही थोडंफार आमच्यासोबत शेअर करू शकाल?
Yes. हो हो येस, नक्कीच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲज अ कार्डिओलॉजिस्ट बऱ्याचदा पेशंट हे छातीत दुखणं घेऊन आमच्याकडे येतात. तर ॲज अ हार्टच्या ट्रीटमेंटमध्ये time is money, golden hour खूप महत्त्वाचा आहे. पहिला इनिशियल ट्रीटमेंट, मग इनिशियल वेळेतच पेशंटला हार्टची ट्रीटमेंट मिळणं गरजेचं आहे. तर आमच्या इथं मिक मुख्य अडचण होती की पेशंटचं कन्व्हिन्स होत नाही. पेशंटला बऱ्याचदा छातीत दुखत असतं, ई सी जीमध्ये Heartattack असतो. आम्ही त्यांना कन्व्हिन्स करत असतो की तुम्हाला हे त्रासदायक होऊ शकतो, याचे लवकरात लवकर उपचार आपल्याला चालू करायला लागेल. तर पेशंटचं थोडंसं जरा नाही मला पित्तामुळे इग्नोरन्स असतं, इग्नोरन्स असतं, ते ट्राय टू अवॉइड, मला काही झालेलं नाही आणि इग्नोरन्स असतं.
हम्म. हां हां हां.
नातेवाईकांचं पण इग्नोरन्स असतं, नाही पेशंट चांगला आहे, ते जरा सो सेकंड ओपिनियनसाठी प्रयत्न करतात. पण Heartattackमध्ये टाईम is मनी. जेवढ्या लवकर आपण उपचार चालू करू तेवढं पेशंटला आपल्याला लवकरात लवकर वाचवता येऊ शकतं किंवा पेशंटला त्याच्या हार्ट अटॅकच्या कॉम्प्लिकेशन्समधून आपल्याला बाहेर काढता येऊ शकतं.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर बऱ्याचदा पेशंटचं ड्रग ॲडहरन्स ॲडहर म्हणजे बऱ्याचदा पेशंटना आपण ट्रीटमेंट चालू करतो, ब्लड प्रेशरचे पेशंट असू दे, डायबिटीजचे पेशंट असू दे, त्यांना आपण डायग्नोसिस करून ट्रीटमेंट चालू करतो. तर ते बऱ्याचदा मला काही त्रास होत नाही, त्यामुळे ते गोळ्या बंद करतात किंवा बऱ्याचदा ॲडहरन्स राहत नाही ट्रीटमेंटशी.
हम्म. हां.
तर हे थोडंसं जर आम्हाला हे काळजीपूर्वक असतं. आम्ही ई सी जी केलेला असतो, इको इको केला असतो, त्याच्यामध्ये ब्लड प्रेशरचे जे हृदयावरती परिणाम होत आहेत त्याला सिम्पटम्स काही नाही पण भविष्यात ते नक्कीच येणार आहे, ते अवॉइड करायसाठी आपण ट्रीटमेंट चालू केली असते.
हम्म, हम्म.
पण काही त्रास होत नाही त्यामुळे ते थोडंसं ड्रग ॲडहरन्स करतात किंवा ॲडहरन्स नसतो त्यांचा ड्रग ॲडहरन्स. तर अशा वेळेला थोडंसं आम्हाला अडचण येते की पेशंटला कन्व्हिन्स करून त्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू करणं आणि ट्रीटमेंट कंटिन्यू करणं या थोड्या अडचणी आम्हाला फेस कराव्या लागतात.
म्हणजे एकदा पेशंटनी ट्रीटमेंट चालू केली तर त्यांनी ट्रीट तुम्ही दिलेला जे प्रिस्क्रिप प्रिस्क्राईब टाईम आहे तेवढ्यापर्यंत ती ट्रीटमेंट कंटिन्यू केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
it कंटिन्यू हो कंटिन्यू गेली केली केली पाहिजे. येस.
मग हे सगळं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. एकदा डॉक्टरने ट्रीटमेंट चालू केली की तेवढी सगळी कंप्लीट करायची. जेवढे औषधांचे पाकिटं दिले तेवढे सगळे संपवायचे बरं का, ते संपले नाही तर प्रॉब्लेम होणार.
<laughs>
चालेल, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
नक्की.
ओके, तुम्ही तुमच्या आतापर्यंतच्या करिअरमधली एखादी इंटरेस्टिंग केस आमच्या सगळ्यांसोबत शेअर करू शकाल?
हो, नक्की. आता रिसेंटलीच मागच्या एक दोन तीन महिन्याच्या काळामध्ये मी जे म्हणलो हार्ट अटॅकमध्ये गोल्डन आवर फार महत्त्वाचा आहे.
हम्म,
तर आमच्याकडेच एक मी मंगलमूर्ती हॉस्पिटलला इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करतो, तिथेच आमच्या एक आधी एक हाऊसमन म्हणून मॅडम काम करत होत्या, त्यांच्या सासरे आमच्याकडे ॲडमिट झाले होते.
हम्म,
तर त्यांचे ई सी जीमध्ये मला लगेच ई सी जी आला, ई सी जीमध्ये Heartattack होता. मी ओपीडीत होतो, ओपीडीतनं मी लगेच निघालो आणि पेशंट त्यांचे नातेवाईक इमर्जन्सी ट्रीटमेंटसाठी सगळे तयार होते. इमर्जन्सी पेशंटला मी अँजिओग्राफी करून पुढचे उपचार करणार होतो. मी जाईपर्यंत I C यूमध्ये एंटर केलं तर सगळी धावपळ चालू होती. पेशंटला सी पी आर चालू होता. म्हणजे ज्या पेशंटसाठी आपण इमर्जन्सी अँजिओग्राफी अँजिओप्लास्टीसाठी चाललो होतो त्या पेशंटचं हृदय अचानकपणे उपचाराआधीच बंद पडलं होतं.
हम्म. बंद पडलं.
त्यामुळे डॉक्टर्स जेव्हा हार्ट कार्डियाक अरेस्ट होतो तेव्हा कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन आपण स्टार्ट करतो. सी पी आर चालू होता, शॉक देणं चालू होतं. अशामध्ये थोडा सी पी आर आणि शॉक दिल्यानंतर थोडंसं पेशंटचं हृदय चालू झालं.
हम्म.
एक चालू झालं की आम्हाला थोडीशी आशा वाटली की आपण काहीतरी त्याच्यात इंटरव्हेन्शन करून पेशंटला वाचवू शकतो. तर अशा वेळेला त्वरित आम्ही पेशंटला कॅथलॅबमध्ये जिथं आपण अँजिओग्राफी करतो अशा ठिकाणी शिफ्ट केलं. During shifting also again he had a cardiac arrest. परत तेच सी पी आर, परत तेच. टेबलवरती घेईपर्यंत पेशंटची नाडी लागत नव्हती, पेशंटचा पेशंट कोमामध्ये होता, थोडी ई सी जीमध्ये इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी होती. तर अशामध्ये परत आम्ही सी पी आर चालू केला, थोडे शॉक दिले, त्यानंतर थोडी हृदयाची ॲक्टिव्हिटी चालू झाली, थोडीशी किंचितशी नाडी लागू लागली, पल्स बी पी कमी असताना. तेवढ्या वेळेत आम्ही त्याची अँजिओग्राफी करून अँजिओग्राफी केली की परत त्यांचं हृदय बंद पडलं. अशा कंटिन्यू प्रोसेसमध्ये आपण एक पाच ते दहा मिनिटाच्या काळात आम्ही लवकरात त्याची अँजिओप्लास्टी, जी हृदयाची रक्तवाहिनी शंभर टक्के बंद होती, त्याच्यामुळे त्यांना Heartattack आला होता, ती त्वरित आम्ही उघडी केली, ती ओपन केली आणि तिथे अँजिओप्लास्टी करून स्टेंट केला. तर अशा वेळी अँजिओप्लास्टी झाल्यानंतर त्यांची जी अँजिओप्लास्टी होताच त्यांचे जे हृदय बंद पडणं, चालू होणं, ही जी प्रक्रिया चालू होती ती जरा स्टेबल राहिली. पेशंटचा बी पी थोडासा इम्प्रूव्ह झाला आणि पेशंट थोडं स्टेबिलाईज झाला आणि परत ते सी पी आर देणं, शॉक देणं ही सगळी प्रोसेस आमची थांबली. हे सगळं करत असताना एक पंधरा वीस मिनिटाच्या काळामध्ये त्यांचं हृदय बंद पडत होतं, ते पूर्ण कोमामध्ये होते. आम्हाला थोडी शंका होती, आपण अँजिओप्लास्टी तर केली आहे पण पेशंटला काही हायपॉक्सिक ब्रेन डॅमेज झाला आहे का, थोडा काळ जे हृदय बंद होतं तेव्हा मेंदूला काही इजा झाली आहे का, पेशंट पूर्ण कोमामध्ये गेले का, त्यामुळे ती मनात एक शंका निर्माण होती. पण पेशंटला शिफ्ट केलं, पेशंटचं बी पी मेंटेन राहतं. संध्याकाळी एक सहा सात वाजता आमच्या हाऊसमनचा फोन आला की सर, पेशंट हालचाल करतोय आणि तो ट्यूब काढायचा प्रयत्न करतोय. तर ही माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट होती. जो पेशंट पूर्ण कोमात होता, ज्याचे दोन तीन वेळा हृदय बंद पड बंद पडले होते, अशा वेळेला आपण ते अँजिओप्लास्टी केली, पण पुढे काय होईल याचं माहीत नाही.
Heartattack.
पण तो पेशंट पूर्ण कॉन्शियस झाला आहे, त्याची हालचाल करतोय, ट्यूब काढायचा प्रयत्न करतोय. तर that was a positive thing. Patient next day extubate झाला, कालांतराने हळूहळू एक सहा सात दिवसाच्या पेशंटमध्ये डिस्चार्ज झाला. So that was the best case I have seen की I have tried to pull patient from the door of heaven, I have tried to pull patient back to the earth.
नाही, हे ही जी तुम्ही केस स्टडी सांगितली, हा म्हणजे खूपच मोठा शिकण्यासारखं गोष्ट आहे की तुम्ही एखाद्या पेशंटला तीन तीन वेळा Heartattack येऊन सुद्धा परत त्याला त्याला आपण मृत्यूच्या दारातनं परतही आणतोय, प्लस एवढं हेल्दी करतोय म्हटल्यावरती.
Yes. Yes. हो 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 परत आणू शकतो. त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह थिंग होती की ते पेशंटचे नातेवाईक डॉक्टर होते आणि ती तयार होती.
हा हा हा
ती ती सांगितलं, सर तुम्हाला जे करायचं ते करा, तुमच्या हातात जे आहे ते करा, माझ्या सासऱ्यांना वाचवायचा प्रयत्न.
हा हा
तर that give a positive confidence आणि आम्ही आमचे प्रयत्न चांगल्या प्रकारे करू शकतो.
हम्म हम्म. डॉक्टरवरती विश्वास ठेवला पाहिजे. डॉक्टर सांगतोय तर डॉक्टरवरती विश्वास ठेवला पाहिजे.
Yes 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 yes
अं, तर आता पुढचा एक प्रश्न आपण घेऊया.
yes.
तर आजकाल कार्डिओलॉजी या स्पेशलायझेशनमध्ये काही मेजर डिसिजेस आल्यात वर असं काही आहे का? अशा कोणत्या काही डिसिजेस आलेल्या आहेत का ज्या नव्याने वर येतात?
हो हो हो. मुळातच आता थोडासा आपण हे पोस्ट कोविड एरा म्हणतो आपण, म्हणजे जे आता इव्हन कार्डिओलॉजीमध्ये हार्टसाठी रिस्क फॅक्टरमध्ये आपण एक H S C R P करायचो की जी ती व्हॅल्यू तीनच्या वरती गेली की आपल्या हार्टला धोका आहे असं म्हणायचं.
हम्म.
पण आता बऱ्यापैकी सगळ्यांनाच आपल्याला कोविड होऊन गेला आहे. तर कोविडमध्ये आपण सगळ्यांनी ऐकलं असेल, आपण सी आर पी नावाची टेस्ट करायचो, माझं सी आर पी साठ आहे, तुझं सत्तर आहे.
हम्म, बरोबर आहे. हम्म.
तर एक बॉडीमध्ये बऱ्यापैकी इन्फ्लेमेशन कोविडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना होऊन गेले, त्याचे इफेक्ट बरेचसे आता दिसू लागतात की ब बऱ्याचशा कमी वयातल्या लोकांना ब्लड प्रेशर किंवा कमी वयातल्या लोकांना Heartattack सारखे आजार किंवा ब्लॉकेज सारखे आजार हे कमी वयात होऊ लागले. तर जो काही जो मधला दोन तीन वर्ष कोविडचा होता, ज्यामध्ये बऱ्याच लोकांना इन्फेक्शन आणि इन्फ्लेमेशन झाले, त्यामुळे हे आजाराचं वय जराशी कमी होताना दिसतंय. बऱ्याचदा Heartattack म्हणलं की आपण पंचेचाळीस पन्नास नंतर यायचं, हेच वय आता तीस आणि पस्तीसमध्ये येऊ लागले.
बरं.
आणि ते कोविड एकच कारण असू शकत नाही. आजकालची जे लाईफस्टाईल पण थोडी चेंज झालेली आहे, सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, बऱ्याचशा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये अनहेल्दी फूड किंवा अनहेल्दी लाईफस्टाईल आहे, ते पण एक कारण होऊ असू शकतं की कमी वयामध्ये सगळे हार्टचे आजार होण्याची शक्यता असू शकते.
हं. ओके. मग हार्ट अटॅकचं वय जे चाळीस पंचेचाळीस होतं ते आता तीस पस्तीस पर्यंत आलेलं.
ते आता तीस तीशीपर्यंत आलेलं आहे.
आणि मग ब्लड प्रेशरचं वगैरे बाबतीमध्ये काय?
ब्लड प्रेशर पण बऱ्याचशा कमी वयातल्या लोकांना ब्लड प्रेशर हे आजार चालू झाले
अच्छा, बरं बरं बरं. अ, मग हे ह्या ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या की बीपी आणि Heartattack वगैरे, तर ह्याच्या सिमटम्स ओळखण्या बाबतीमध्ये काही असतं का असं की जो पेशंट स्वतः थोडाफार समजून घेऊ शकतो की आपल्या आजूबाजूला आपण बघू शकतो असं काही?
हो, हे सर्वात सर्वात महत्त्वाचं म्हणजे हार्ट अटॅकमध्ये गोल्डन आवर, की आपलं लवकरात लवकर निदान होऊन ते लवकरात लवकर त्याचे उपचार मिळाले तर आपण त्या हार्ट अटॅकच्या कॉम्प्लिकेशन्समधनं किंवा हा जो जीव घेणा आजार यातनं आपण वाचू शकतो. तर सिमटम्स काय असतात हार्ट अटॅकचे? तर सोपे आहेत, सगळ्यांना माहिती आहे. आपल्या छातीत दुखणं, कंपल्सरी डाव्या बाजूला दुखलं असं नाही, असं काही नसतं.
बरं.
बऱ्याचदा आम्ही म्हणतो बेंबीपासून हनवटीपर्यंत मध्यभागीमध्ये कुठेही असं म्हणजे नॉन बिअरेबल चेस्ट पेन होतंय, ह्याच्या आधी कधी झालेलं नाही असं होतं, दम लागतो, आपल्याला घाम येतोय, कंपल्सरी डावा हातच पाहिजे, उजवा हात नाही असं काही नाही, कुठल्याही बाजूला हार्ट अटॅकचं पेन होऊ शकतं.
हं. हं. ओके.
जे अनबिअरेबल पेन आहे, जे नवीन आहे, असं कधी आपल्याला झालेलं नाही, अशा पेनसाठी आपल्याला नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
पण बऱ्याचदा असे पेशंट म्हणतात की आमच्या छातीत दुखत नाही, पण छातीत दुखणं हा एकच हार्ट अटॅकचा सिम्पटम नाही लागत नसतं. बऱ्याचदा पेशंटला छातीमध्ये दुखत नाही, त्यांना फक्त दम लागायला चालू होतं, अस्वस्थता वाटते, अचानक चक्कर येऊन किंवा भोवळ येऊन पडतात, स्वेटिंग होतं किंवा अपचनासारखे सिम्पटम असतात. तर छातीत दुखत नाही म्हणजे Heartattack नाही असं नाही. बऱ्याचदा काही जे वयस्कर लोक असतात किंवा ज्यांना डायबिटीज असतो त्यांना छातीमध्ये वेदना नसतातच, ते अचानक दम लागणे किंवा अचानक चक्कर येऊन पडणे किंवा घाम येणे अशा प्रकार अपचनासारखे पण थोडेसे सिम्पटम्स असू शकतात.
हं.
तर थोडे जे काही आता तर आधी चाळीस म्हणायचो, तर पस्तीस चाळीसच्या वरचे जे लोक आहेत ज्यांना असे अचानक सिम्पटम्स येतात जे आधी कधी आपल्याला जाणवलेले नाहीत, तर अशा लोकांनी कॉन्शियस होऊन ॲटलिस्ट एक ई सी जी किंवा डॉक्टरांचं ओपिनियन घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
बऱ्याचदा अपचनावर जाताना नंतर कळतं की दोन दिवसापूर्वी Heartattack येऊन गेलेला आहे आणि नंतर त्याचे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला निस्तरावं लागतात. तर जर जे काही असं वेगळं काही वाटतंय की जे ह्याच्या आधी आपल्याला कधी झालेलं नाही, तर नक्की डॉक्टरांचा सल्ला घेऊन एक ॲटलिस्ट ई सी जी तरी करणं गरजेचं आहे.
अच्छा. अ, ह्याचाच एक छोटासा अजून एक फॉलोअप होता की अ, बाकीचे सगळे सिम्पटम्स जे झाले, दम लागणे दम लागणे ह्या सगळ्या गोष्टी एक जराशे कॉमन आहेत, पण जो अ, हे आहे की पोट अपचन होणं, मग अपचन होणं ही तर खूपच कॉमन गोष्ट आहे.
हम्म. खूपच कॉमन गोष्ट आहे.
मग आता त्याच्यामध्ये आता कसं होणार की एखाद्या माझ्यासोबतच्या मित्राला किंवा मला जरी असं होत असेल तर मग ते डिफरन्शिएट करण्यासारखं काही असतं का की ह्याचं अपचन वेगळं आणि रेग्युलरचं वेगळं असं काही?
आणि हो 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 बऱ्याचदा अ, अ, हो, अपचना वेळेला अँटॅसिड वगैरे डॉक्टर देतात.
हो, बरोबर आहे.
अँटॅसिडनी जर इझिली आराम मिळत असेल तर we can ignore, पण आराम जर नाही मिळत अँटॅसिड देऊन तरी पण थोडंसं जर जास्त त्रास होतोय आणि बऱ्यापैकी आपल्याला अपचन झालेलं असते, आपल्याला आपल्याला सिम्पटम माहिती असतात.
ओके. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हार्टचा जे त्रास असतो तो थोडासा वेगळा असतो.
हां हां.
त्याच्यामध्ये मनामध्ये थोडीशी भीती, इम्पेंडिंग डूम, आपल्याला काहीतरी होणार आहे, हे हार्टच्या त्रासामध्ये नक्कीच होतं.
अच्छा.
पण ते अपचनावरती आपला आपण डायग्नोज करून अपचनाची ट्रीटमेंट घेण्यात काही पॉईंट नाही. डॉक्टरांचा सल्ला घेऊन, डॉक्टर जर म्हणतील की अपचन आहे तर ती अपचनाची ट्रीटमेंट ओके असेल.
हम्म, हम्म.
डॉक्टर जर म्हणतील हे हार्टसारखं वाटतं, ई सी जी करणं गरजेचं आहे, डॉक्टरचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. अ, पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
येस.
अ, तर आत्ता आपण ह्या ज्या गोष्टींवरती चर्चा केली अ, केली तर त्याच्या ते होऊ नये त्याच्याबद्दलचे प्रिव्हेंटिव्ह आपल्याकडे काही टिप्स देता येऊ शकतात का तुमच्या कार्डिओलॉजिस्टमुळे?
हो. येस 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 येस.
फक्त त्याच्यामध्ये अ, देताना सपोज काही एज वाईज सपोज तुम्ही सेगमेंटेशन करू शकलात तर ते अजून बरं.
हो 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 नक्की. तर कार्डिओलॉजीमध्ये सगळ्यात हानिकारक किंवा घातक आजार म्हणजे Heartattack आपण म्हणतो.
बरोबर आहे.
तर जो Heartattack होऊच नये तर त्याच्यामध्ये W H World Health Organization seven measures सांगितले.
हम्म, हम्म.
या जर सात गोष्टी तुम्ही जरा आपल्या आयुष्यामध्ये कमी वयातच आपण अवलंबल्या तर भविष्यामध्ये Heartattack होऊ नये.
हम्म. हम्म.
सगळ्यात पहिले येते की healthy lifestyle.
हम्म, हम्म.
Healthy lifestyle healthy लाईफस्टाईलमध्ये तीन गोष्टी येतात. एक तर आपलं डाएट, आपले ॲडिक्शन्स आणि आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी.
हम्म.
तर डाएट कसा असावा, तर डाएटमध्ये थो हे ज्या गोष्टी आहेत हे लाईफस्टाईलच्या, त्या कमी वयातल्या जे चाळीसीच्या आतली लोकं आहेत त्यांनी या लाईफस्टाईलवरती जास्त लक्ष देणं गरजेचं आहे की जेणेकरून भविष्यात ब पुढचे आजार होऊ नयेत आणि आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणं किंवा हार्टसारखे आजार होऊ नये.
हम्म.
तर लाईफस्टाईलमध्ये पहिला येतो डाएट. तर डाएटमध्ये महत्त्वाचं आहे की आपल्याला सॅच्युरेटेड फॅट टाळायचे.
हम्म.
सॅच्युरेटेड फॅट म्हणजे नेमकं काय? आता आजकालच्या काळामध्ये बऱ्याचदा फास्ट फूडचं ट्रेंड खूप वाढलेलं आहे. पिझ्झाज, बर्गर्स, ज्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये चीज, मेयोनीज अशा गोष्टी आहेत. ह्या कधीतरी चवीसाठी एखाद्या वेळा खाल्लेलं चांगलं आहे, पण तुमचा रोजचा जर डाएट तो असेल तर नक्कीच तुम्हाला हार्टसाठी ते हानिकारक असू शकते.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये डाएटमध्ये जास्तीत जास्त आपलं नॅचरल जो डाएट आहे तो फॉलो करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये कडधान्य असू देत किंवा आपले होल ग्रेन्स असू देत आणि फळांचं जास्त प्रमाण असू दे, भाज्यांचं जास्त प्रमाण असू दे, जे काही प्रोसेस्ड फूड आहे जसे की चिप्स असू दे, कार्बोनेटेड ड्रिंक्स असू दे, कोल्ड्रिंक्स, या सगळ्या गोष्टी आपल्याला थोड्याशा टाळायच्या.
हम्म. हं,
त्याचबरोबर मिठाचं प्रमाण आपल्याला आहारामध्ये थोडंसं कमी करणं गरजेचं आहे. मीठ हा एक प्रेडिक्टर आहे की भविष्यात तुम्ही किती मीठ खाता त्याच्यावर तुम्हाला ब्लड प्रेशर होणार आहे का नाही हे थोडंसं प्रेडिक्टर आहे.
हं,
तर मिठाचं प्रमाण थोडंसं कमी आहे. तर मीठ कशामध्ये येतं तर जास्त करून जे स्टोर्ड फूड्स फूड आहे त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हमध्ये मीठ किंवा ॲडिशनल शुगर असतात.
हं, हं,
तर पॅकेज फूड शक्यतो टाळावेत, जंक फूड टाळावेत शक्यतो, आणि आपलं घरातलं जे जेवण आहे ते पण व्यवस्थित घ्यावं.
हं.
त्याच्यामध्ये पण सॅच्युरेटेड फॅटमध्ये थोडंसं रेड मीट टाळावं, रेड मीट टाळावं.
बरं.
तुम्ही नॉनव्हेज बंद करायची गरज नाही, रेड मीट टाळावं. You can have chicken or eggs you can have, red meat टाळावं. आणि त्याचबरोबर आपले जे ऑइली फूड्स थोडंसं जरा डीप फ्राईड किंवा अशा गोष्टी टाळणं गरजेचं आहे, जेणेकरून तूप, लोणी किंवा चीज, मेयोनीज अशा गोष्टी थोडंसं टाळणं गरजेचं आहे. डाएटच्या बरोबर दुसरं असतं की लाईफस्टाईल. लाईफस्टाईलमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी. आता बऱ्याच लोकांचं बँकिंगमध्ये जॉब असतो किंवा दुकानात जॉब असतो किंवा आय टीमध्ये जॉब असतो जॉब असतो तर ते बऱ्याचदा सिडेंटरी लाईफस्टाईल असते. एकदा बसलं की मी चार चार पाच पाच तास खुर्चीवरनं उठत नाही, तर that is dangerous for heart.
हं, हं.
आपण जर सगळ्यांना माहिती आहे की सिगरेट पी ओढणं हे हार्टसाठी हानिकारक आहे, तसंच सिडेंटरी लाईफस्टाईल, बैठी जीवनशैली हे पण हार्टसाठी हानिकारक आहे. तुम्ही जर कंटिन्यू एका जागेवर बसून चार तास बसून काम करत असाल आणि तुम्हाला कुठलंही व्यसन नसेल, पण जे सिगरेटचा हार्टवरती इफेक्ट होतो तेवढंच तुम्ही बसून कंटिन्यू बसून जे इफेक्ट होतं ते हार्टसाठी तेवढंच हानिकारक असतं. आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढणं गरजेचं आहे. डेली आपलं फिजिकल एक्सरसाइज पाहिजे. आम्ही रेकमेंड करतो जिम ओके, तुम्हाला इंटरेस्ट असेल जिम is okay, पण एरोबिक एक्सरसाइज महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुमची हार्टची ॲक्टिव्हिटी वाढली पाहिजे.
हं,
तुम्ही daily at least cardiac aerobic एक्सरसाइजमध्ये brisk walking, तुम्हाला पळता येत नसेल, गुडघ्याचा त्रास असेल तर थोडंसं फास्ट चालणं किंवा जॉगिंग, रनिंग, स्विमिंग, साय सायकलिंग हे थोडे एरोबिक ॲक्टिव्हिटी आहे.
हं,
आठवड्यातनं ॲटलिस्ट पाच दिवस, दिवसातले कमीत कमी तीस मिनटं तरी करणं गरजेचं आहे. आठवड्यात दीडशे मिनटं तरी एरोबिक ॲक्टिव्हिटी ही लाईफस्टाईलमध्ये आपल्याला अवलंबणं गरजेचं आहे.
हं,
हे झालं लाईफस्टाईलमधले मॉ मॉनिटरिंग. महत्त्वाचं म्हणजे अजून वेट, वेटवरती कंट्रोल असणं गरजेचं आहे. सोप्या भाषेमध्ये आपली उंची जेवढ्या सेंटीमीटरमध्ये असते, समजा माझी एकशे त्र्याहत्तर सेंटीमीटर आहे, त्यातनं शंभर मायनस करा त्र्याहत्तर, तेवढीच तुमची उंची असली, तेवढीच तुमचं वेट असलं पाहिजे.
हं. बरं.
वेट वाढलं की सगळेच भविष्यातले रिस्क, डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर हे वाढतात, हार्टसाठीचे रिस्क वाढतात. हे झाले लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. हे चाळीशीच्या आतले जे लोक आहेत त्यांनी ही हेल्दी लाईफस्टाईल अडॉप्ट केली तर भविष्यात जाऊन पुढे काही त्रास होणार नाही. त्याचबरोबर जे चाळीशीच्या प्लस लोक आहेत त्यांनी लाईफस्टाईल तर मॉडिफाय करायचीच आहे, प्लस एक हेल्थ स्क्रीनिंग करणं गरजेचं आहे.
हम्म.
तर हेल्थ स्क्रीनिंगमध्ये काय म्हणतो, बरेचसे असे आजार आहेत जे हार्टला हानिकारक असतात, डायबिटीज असू दे, ब्लड प्रेशर असू दे किंवा कोलेस्ट्रॉल, हे काही आपल्याला अनलेस तुम्हाला हार्टचा काही मोठा त्रास झाल्याशिवाय तुम्हाला कळणार नाहीत की मला आधीपासून डायबिटीज होतं, ब्लड प्रेशर होतं. तर चाळीशी नंतर ॲटलिस्ट दोन वर्षातनं एकदा आपलं ब्लड प्रेशर रेग्युलर चेक करणं गरजेचं आहे. एक रँडम शुगर चेक करणं गरजेचं आहे. डॉक्टरांना जर शंका वाटली तर तुमचं ते कोलेस्ट्रॉल लेवल चेक करून घेतील. म्हणजे डायबिटीज, हायपरटेन्शन आणि डिस्लिपिडेमिया हे स्क्रीनिंग केल्याशिवाय तुम्हाला कळत नाही.
हम्म.
त्यामुळे हे चाळीशी नंतर स्क्रीनिंग तर ॲटलिस्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात हे हार्टला त्रास देऊ नये आणि स्क्रीनिंगमध्ये आपण त्याचे उपचार चालू करू शकतो.
हम्म. हो. चाळीस नंतर वर्षात एकदा तरी, दोन वर्षात एकदा तरी.
दोन वर्षात जर ॲटलिस्ट एकदा तरी ब्लड प्रेशर तर ॲटलिस्ट चेक करणं गरजेचं आहे, शुगर आणि कोलेस्ट्रॉल लेवल तर चेक करणं गरजेचं आहे.
आणि अ, तुम्ही म्हटलात तसं की अ, जर तुम्ही एका ठिकाणी चार तास बसून काम करत असाल, त्याचा असर आणि सिगरेटचा असर सेम आहे, म्हणजे ही खूपच मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
हो हो येस येस येस. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा राहिला म्हणजे लाईफस्टाईलमध्ये ॲडिक्शन्स, स्मोकिंग, अल्कोहोल हे बऱ्याचदा हार्टसाठी हानिकारक आहे.
हां. हम्म.
तंबाखू आपल्या ह्याच्यामध्ये, इव्हन आपल्या ग्रामीण भागातील लेडीजमध्ये तंबाखूची मिश्री म्हणतात, आपल्याला बऱ्याचदा आपल्याला टोबॅकोचं रिस्क फॅक्टर सापडत नाही, पण ग्रामीण भागामध्ये मिश्रीचं एवढं प्रमाण आहे ते बाहेरच्या स्मोकर्सपेक्षा पण ते टोबॅकोचं कन्झम्पशन जास्त आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मिसरी एक आपल्या ग्रामीण भागामध्ये कॉमनली यूज होते.
अच्छा. ह्या यातल्या बऱ्याचशा गोष्टी आमच्यासाठी फार नवीन होत्या आणि तुम्हालाही यातल्या बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी कळल्या असेल.
Yes
तर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे.
yes yes
अ, तुम्ही मगाशी म्हणलात की तुम्ही मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये अ, सुद्धा अफिलिएटेड आहात.
येस
तर अ, मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये ह्या कार्डिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये ह्या ज्या काही आजारपणा होतात, तर ह्याच्या ट्रीटमेंटसाठी काय काय इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे?
हो. मंगलमूर्ती हॉस्पिटल एक हार्ट केअर सेंटर आहे. It is a full equipped heart care centre. म्हणजे बेसिक गोष्टीपासून तिथे सर्व सुविधा अवेलेबल आहेत. सुरुवातीपासून E C G, bedside two D echo किंवा आर्टरी, म्हणजे पेशंट जर सिरियस असेल तर आर्टरी बी पी मॉनिटरिंग, सुसज्ज असं I C U आहे, व्हेंटिलेटर बेड्स आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एका कुठल्याही हार्टच्या ट्रीटमेंटसाठी लागतं ते कार्डियक कॅथलॅब, जेणेकरून बाबा हे सगळ्या तपासण्यांमध्ये आपल्याला जर क कळालं की बाबा हार्टचा आजार आहे तर लवकरात लवकर उपचारासाठी कार्डियक कॅथलॅब.
हम्म, हम्म.
मागच्या जे पेशंटचे मी तुम्हाला उदाहरण दिलं की त्या हॉस्पिटलमध्ये कॅथलॅब अवेलेबल होती म्हणूनच त्याचं कार्डियाक अरेस्ट आम्ही एक पाच मिनिटात पेशंटला वरती शिफ्ट करून कॅथलॅबमध्ये आम्ही त्याचे उपचार करू शकतो करू शकलो.
हम्म, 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 हम्म.
तर कार्डियाक कॅथलॅबची अवेलेबिलिटी आहे, बेडसाईड टू डी इकोची अवेलेबिलिटी आहे आणि हार्टच्या पेशंटसाठी जे लागणाऱ्या जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या अवेलेबल आहे. वेल इक्विप्ड तिथं हाऊसमन डॉक्टर्स आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये आम्ही बऱ्याचशा प्रोसिजर करतोय, जसे मगाशच्या पेशंटबद्दल सांगितले, इमर्जन्सी अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी, हार्ट अटॅकच्या पेशंटसाठी प्रायमरी अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करू करतो. इवन जे स्टेबलाइज पेशंट आहे असेल रुटीन अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करतो. बरेचसे इतर ऑपरेशन होतात, जसे की pacemaker, I V C filters किंवा पर्मकॅथ असू दे, I C D implantation, अशी इतरही अँजिओ प्रोसिजर करतो. कार्डियक अँजिओप्लास्टीमध्ये कॉम्प्लेक्स अँजिओप्लास्टी म्हणतात. बऱ्याचदा असे रक्तवाहिन्या क्रिस क्रॉस असतात, वाय शेप असतात, तर बायफर्केशन अँजिओप्लास्टी किंवा रिसेंट जेव्हा कॅल्शियम जास्त असतं तेव्हा रोटेशनल ॲथेरेक्टोमी अँजिओप्लास्टी, असे कॉम्प्लेक्स प्रोसिजर ज्या हार्टच्या ट्रीटमेंटसाठी असतात त्या सर्वच आपण या ठिकाणी मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये करतो.
अ, आतापर्यंत दिल तुम्ही दिलेली सगळी जी माहिती होती ती तर अतिशय इन्फॉर्मेटिव्ह आणि अतिशय महत्त्वाची तर होतीच.
ओके.
तर अ, आपण एक आता अ, स- अ, शेवट करताना एक रॅपिड फायर राऊंडनी हे करूया, अ, शेवट करूया.
हो. येस.
तर रेडी आहात तुम्ही?
येस.
ओके. तुमचा पहिला प्रश्न अ, की जर तुम्ही डॉक्टर नसता किंवा जर तुम्ही कार्डिओलॉजिस्ट नसता तर काय झालं?
हां, कार्डिओलॉजिस्ट नसतो आणि डॉक्टर नसतो तर मी कधी वकील झालो.
हां. अरे बापरे. <laughs> हार्टबद्दल तुम्ही ऐ- अ, तुम्ही सोसायटीमध्ये ऐकलेलं एखादं मिथ असं काय आहे?
हार्टबद्दल?
हां, हार्टबद्दल ऐकलेलं एखादं मिथ की अफवा.
हां. तर अ, परवाच अ, मी एक व्हिडिओ ऐकला की हे हार्टच्या ट्रीटमेंटला अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी ही काही कामाची नसते, असं मी बघ व्हिडिओ जनरल काय काय अवेअरनेस करणारे व्हिडिओ पाठवतात, तर ही फार मोठी अफवा आहे की असं काही नसतंय.
हम्म, हम्म.
अ, बऱ्याच जे पेशंट जे अ, मरणाच्या दारातनं परत आले त्यांना त्यांचं तुम्ही बघितलं पाहिजे की angiography angioplasty can be life saving.
<laughs> बरोबर आहे. अ, तुमचं फेवरेट फूड आयटम काय?
फेवरेट फूड आयटम माझं आहे पुरणपोळी.
अरे वा, अरे वा. आणि आता ह्याला जोडूनच की फेवरेट हार्ट हेल्दी स्नॅक असं काय आहे?
Favourite heart healthy snack is mostly salads, green salads आणि ओट्स.
ओके, अच्छा. अ, आणि आता शेवटचा क्वेश्चन की तुम्हाला अ, आतापर्यंत मिळालेली डॉक्टरीशी रिलेटेडची सगळ्यात चांगली ॲडवाईस कुठली काय?
एक सगळ्यात चांगली ॲडवाईस होती जी आमच्या अ, सत्यसाईमध्ये Love all, serve all आणि we care, he cures.
हं. अच्छा.
आम्ही फक्त त्यांची काळजी घेऊ शकतो, बरं तर God God will care.
<laughs> अच्छा, ओके. अ, तुम्ही आज वेळ दिला आम्हाला आणि आमच्या सगळ्यांसाठी ह्या सगळ्या अ, तुमची नॉलेज आणि तुमचा एक्सपर्टीज शेअर केलं, याबद्दल तुमचे खूप खूप आभार. अ, तुम्हाला सगळ्यांनाही ह्या पॉडकास्टमधनं तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळाल्या असतील, बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी कळाल्या असतील. काही डाऊट असला तर खाली कमेंट्समध्ये नक्की अ, ते टाका. त्याच्याबद्दल डॉक्टर सरांकडनं आम्ही आम्ही तुम्हाला जी काही माहिती पाहिजे असेल तर ती आपण पुरवू शकतोच. Thank you doctor, Arogyasutra या पॉडकास्टमध्ये आल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you.
चला. ओके.